तुम्ही म्हणाल डोळे बंद करून विचारसरणी वगैरे विसरा, फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने कुठली समीकरणं बसवा, अहो आम्ही लगेच फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा वापरून सगळं सांभाळून घेऊ. अहो इतकंच काय, आमची मुस्कटदाबीसुद्धा आम्हीच करून घेऊ. बरं, परवा व्हिडिओ पाहिला, तो शेतकरी काहीतरी मोर्चा काढत होते, त्यांच्यावरती गाडीने उडवलं कोणाला तरी. त्या मंत्र्यांनी अजूनही राजीनामा दिलेला नाही जितकं मला माहिती आहे. मग प्रश्न पडतो की ही लोकं आपल्याला किती गृहीत धरतात. 2 वर्षापूर्वी आपल्याकडे खरं खरं गेम ऑफ थ्रोन्स चाललं होतं Maharashtra त. म्हणजे कोणी याच्यासोबत जाते, कोणी त्याच्यासोबत जाते, आयडिओलॉजी वगैरे सगळं भोकात, जे ज्याच्याशी जमेल त्याच्यासोबत ते जात होते. मग ह्या सगळ्या इतक्या गोष्टी घडतात, मग प्रश्न पडतो की ही लोकं काय एवढं गृहीत धरतात आपल्याला? त्याला कदाचित आपणच जबाबदार आहोत. त्यावरही का कविता आहे. आम्ही सगळे हसतोय, मीम्स बनवतोय, तुम्ही तुमचं चालू द्या, जोरदार नडा, आम्ही अजिबात प्रश्न विचारणार नाही. आमचा फुल सपोर्ट आहे, तुम्ही बिंदास गृहीत धरा. तुम्ही म्हणाल तिकडे जा, आम्ही लगेच तिकडे जाऊ. तुम्ही म्हणाल इकडे या, आम्ही लाळ गाळत येऊ. तुम्ही म्हणाल शत्रू आता मित्र, आम्ही गळ्यात पडून रडू. तुम्ही म्हणाल मित्र आता शत्रू, आम्ही गळा पकडून भांडू. तुम्ही म्हणाल डोळे बंद करून विचारसरणी वगैरे विसरा, फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने कुठली समीकरणं बसवा, अहो आम्ही लगेच फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा वापरून सगळं सांभाळून घेऊ. अहो इतकंच काय, आमची मुस्कटदाबीसुद्धा आम्हीच करून घेऊ. डोळे उघडे ठेवून हसऱ्या चेहऱ्याने सगळं सहन करू, तलवारीचे घाव झेलत गाडीखाली हसत हसत मरू. तुम्ही तुमचं चालू द्या. सूत्रांच्या भुलभुलैयात, रात्रीच्या अंधारात, मीडियाच्या गोंगाटात, मोठ्या जयघोषात आमच्याकडून वदवून घ्या शेतकऱ्याच्या आईची. आणि लोकशाही गेली.